देशमुख साहेब, आज अमित ठाकरे यांचं एक वक्तव्य आलेलं आहे की युतीबद्दल, शिवसेना आणि मनसेच्या युतीबद्दल इतर कोणी बोलू नये, दोन भावांनीच आपसात बोललं पाहिजे. तर त्यांच्या या वक्तव्याकडे कसं बघता? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की काल भाजपनं एक सर्वेक्षण करून घेतलेलं आहे ज्याच्यामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि मनसे एकत्रित आले तर त्याचा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल? भाजपच्या सर्वेक्षणात तर असं दिसतंय की फारसा परिणाम होणार नाही. असं असलं तरी जर हे दोन भाऊ एकत्रित आले तर त्याचा काय परिणाम होऊ शकतो?
पहिली गोष्ट अशी की अमित ठाकरे यांचं विधान हे गांभीर्याने घ्यायला पाहिजे, कारण अमित ठाकरे हे पक्षाचे केवळ एक नेते नाही तर त्या कुटुंबातले एक सदस्य आहेत आणि स्वतः raj thackeray यांचे सुपुत्र आहेत. raj thackeray यांच्या मनात काय चाललं आहे किंवा raj thackeray युतीबद्दल काय म्हणतात हे त्यांच्या इतकं कुणाला माहिती असणं आत्ता तरी शक्य नाही, कारण raj thackeray यांचा वारसा ते चालवत आहेत. त्यामुळे ते जे म्हणाले ते तथ्य आहे त्याच्यामध्ये की इतर कोणी बोलण्यापेक्षा ते दोघे भाऊ आपापसात बोलू शकतात, उद्धव आणि राज, आणि एकत्र येण्याबद्दल निर्णय घेऊ शकतात. इतरांनी बोलण्याची काही गरज नाही. आणि ते जेवढं एकमेकांना समजून घेतात किंवा एकामेकांबद्दल, एकामेकाच्या ताकदीबद्दल, कामाच्या पद्धतीबाबत जेवढी माहिती राज आणि उद्धव यांना एका दोघांना आहे तेवढी माहिती बाहेरच्यांना असणं शक्य नाही. त्यामुळं युती होणार असेल दोघांची तर ती एका क्षणाचा प्रश्न आहे त्यांच्यासाठी, आणि दोघांनी ठरवलं तर इतर कोणी काय बोलतं यालाही महत्त्व देणार नाहीत ते. आणि हा निर्णय केवळ आणि केवळ राज आणि उद्धव या दोघांमधलाच असेल. इतरांचा सल्ला, इतरांचं मार्गदर्शन याची त्यांना मुळीच गरज नाही. त्यामुळे अमित ठाकरे यांचं विधान हे वस्तुस्थितीला धरून आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांचं हे विधान करण्यामागचा हेतू असा दिसतो की गेल्या काही दिवसामध्ये शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे काही लोक जाहीर विधानं करतायत, बोलतायत, तर त्याला बहुधा ब्रेक लागू शकतो या विधानाने आणि या चर्चेला आता निर्णायक वळण लागू शकतं या त्यांच्या विधानामुळं. दुसरा प्रश्न असा की भारतीय जनता पार्टीने जो सर्वे केला आहे तो सर्वे स्वाभाविक आहे, कारण आज मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीला काहीही करून सत्ता मिळवायची आहे महापालिकेमध्ये, आणि ही सत्ता त्यांना स्वबळावर मिळवायची आहे, कारण दोन हजार सतराला अवघ्या काही जागा कमी पडल्यामुळं त्यांचा महापौर बसू शकला नव्हता. त्याच्यामुळं तो जो सर्वे आला आहे तो अर्थातच भाजपने करून घेतला आहे, तो त्यांना अनुकूल असणारच आणि सर्वाधिक जागा तेच लढणार आहेत, कारण मागच्या वेळी त्यांना ऐंशीपेक्षा अधिक जागा मिळाल्या होत्या. त्या जागा आणि प्लस आत्ता पंधरा आमदार आहेत त्यांचे, खासदार आहेत, तर तिथंच अधिक जागा, त्यामुळे सर्वाधिक जागा लढवणारा भारतीय जनता पक्ष असेल. त्यानंतर इतर पक्षांना जागा वाटप केल्या जातील. तर त्यांचं जे म्हणणं आहे की मनसे आणि शिवसेना एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही, तर यापेक्षा वेगळ्या निष्कर्षाची अपेक्षा आपण त्यांच्याकडनं करू शकत नाही, कारण हे दोन पक्ष एकत्र येण्यामुळे कोणाचा फायदा आणि कोणाचा तोटा याचा नीट अभ्यास भारतीय जनता पार्टी इतका कोणीच करणार नाही. तर असं आहे की जेव्हा निवडणुकीमध्ये वातावरण बदलतं तेव्हा विशिष्ट अशा भागात बदलतं का इतर भागामध्ये जी निगेटिव्ह मतं असतात ती सुद्धा एकत्र येतात, हा सुद्धा एक घटक महत्त्वाचा असतो. परंतु राजकीय पक्ष हा नेहमी आपल्या अनुकूल बाजूकडे जास्त लक्ष वेधतो, त्यामुळे भाजपचं हे सर्वे, त्याचा निष्कर्ष आणि त्यांचं म्हणणं हे त्यांच्या एकंदरीत पक्षाच्या पॉलिसीला संयुक्तिक आहे, एवढंच म्हणताय.
पण मग कालचं हे सर्वेक्षण हे महायुतीनं धास्ती घेतली आहे असं म्हणण्यासारखं आहे का?
असं आहे की वस्तुस्थिती एक नाकारता येत नाही की मुंबईमध्ये ठाकरे या शब्दाचा बराच बोलबाला हा एकोणीसशे साठच्या दशकानंतर सुरू झाला. एक ताकद त्यांनी उभी केली. आज त्याचं काय स्वरूप आहे हा प्रश्न गौण आहे, परंतु ठाकरे या नावाभोवती बरंच वलय आहे मुंबईमध्ये आणि आज जर दोन ठाकरे एकत्र येणार असतील तर निश्चित त्यांना मानणारा मतदार हा त्यांच्याकडे वळू शकतो. जो आजपर्यंत निराशा किंवा चिड म्हणजे ज्याला आवडत नव्हतं ठाकरेंचं राजकारण, तो सुद्धा कदाचित सुखावू शकतो की हे दोन भाऊ एकत्र आले किंवा ठाकरे परिवार एकत्र आला. आणि असं मानणाऱ्या मराठी मतदारांची संख्या कुणी कितीही काही म्हटलं, कुणी कितीही नाकारलं तरी मराठी मतदारांची संख्या लक्षणीय आहे की मुंबईमध्ये ठाकरे आहेत, असावेत आणि त्यांचं असणं एक वेगळं परिणामकारक ठरतं असा मानणारा मतदार आहे. तो या दोन भावांच्या एकत्र येण्यामुळे कदाचित त्यांच्याकडे वळू शकतो आणि त्याचा फायदा दोन्ही ठाकरेंना होऊ शकतो. याची भीती महायुतीला वाटणं स्वाभाविक आहे, कारण त्यांच्या एकत्र येण्यामुळे सगळ्यात पहिला फटका हा महायुतीलाच बसतो. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे आज खूप प्रयत्न करतायत, त्यांनी बरेचसे माजी नगरसेवक त्यांच्याकडे वळवलेत. ते नगरसेवक त्यांच्या बळावर एकनाथ शिंदे जास्त जागा मागणार आहेत आणि त्या जागा मागताना ते हेच दाखवणार आहेत की खरी शिवसेना माझी आहे. परंतु ठाकरे ठाकरे बंधू जर एकत्र येणार असतील तर या चर्चेला छेद मिळतो. त्यामुळं महायुतीला याची चिंता वाटणं स्वाभाविक आहे आणि भारतीय जनता पार्टीलाही वाटणं स्वाभाविक आहे.
नाही सर, एक शेवटचा प्रश्न की मुळात आतापर्यंत दोनदा मनसेनं शिवसेनेला म्हणजे उद्धव ठाकरेंना, थोडक्यात राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना मदतीचा हात पुढे करण्याचा दोनदा प्रयत्न केला, दोन हजार चौदाला, दोन हजार सतराला, परंतु दरवेळेला त्यांच्या पदरी निराशा आलेली आहे. त्यामुळे मनसेचं यावेळेला आणि आत्ताची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची परिस्थिती पाहता, म्हणजे विधानसभेत त्यांना जो पराभव आला तो पाहता कुठेतरी आता ते समपातळीवर आहे अशी त्यांची भावना आहे. त्यामुळे यावेळेला कोण आधी चर्चा करणार हा सुद्धा मुद्दा एक महत्त्वाचा आजच्या अमित ठाकरेंच्या वक्तव्यामध्ये दिसून येतो. कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार सतराचा उल्लेख त्यांनी आवर्जून केलेला आहे की या दोन्ही वेळेला मनसेनं पुढाकार घेतला होता. तर आता पुढाकार कोण घेईल किंवा कोणी घ्यावा याच्यावरून सुद्धा चर्चा आहे. नाहीतर पुन्हा एकदा असं होईल की पहले आप पहले आप म्हणता म्हणता गाडी निघून जायची.
तेही खरं आहे. याच्या आधी जेव्हा जेव्हा ह्या चर्चा झाल्या तेव्हा तेव्हा शिवसेनेला असं वाटत होतं की मनसेला महत्त्व देणं म्हणजे आपलं स्वतःचं महत्त्व कमी करणं. त्यामुळे दोन हजार चौदा असो किंवा सतरा असो, raj thackeray जेव्हा अनुकूल भूमिका घ्यायला तयार होते तेव्हा उद्धव बाळा ठाकरे स्वतः किंवा त्यांचे साथीदार या या विषयाकडे गांभीर्याने पाहायला तयार नव्हते, कारण मनसेला महत्त्व देणं हे त्यांना त्यावेळी कदाचित जोखीमीचं वाटत असेल. आज परिस्थिती खूप बदलली आहे आणि राजकारणात चाणक्य माणसं माणसं तीच यशस्वी ठरतात जी परिस्थितीचा अंदाज घेऊन निर्णय घेतात. आज दोन्ही पक्षांना एकमेकांच्या सहाऱ्याची गरज वाटायला लागलेली आहे, आधाराची गरज वाटायला लागलेली आहे, कारण दोन्ही पक्ष अडचणीत आहेत. मनसेला गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं अपयश पदरी पडलेलं आहे, एकही आमदार निवडून आलेला नाही, मतांची संख्या टक्केवारी घटलेली आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखालचा प्रश्न पक्ष हा खूप अडचणीतून जातोय, एक एक साथीदार सोडून जातोय. अशा वेळेला दोन ठाकरे एकत्र येण्यामुळे जर दोन्ही पक्षांना एक मोठा आधार मिळत असेल आणि गेलेला मतदार जर ते परत मिळवू शकत असेल, एक ताकद दाखवू शकत असेल, तर आज ते समपातळीवर येऊन चर्चा करायला कुठेतरी ते अनुकूलता दर्शवत आहेत. त्याच्याशिवाय एवढ्या बातम्या आल्याच नसत्या बाहेर की युती होणार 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 म्हणून. आणि त्याच्याशिवाय या दोघांकडनं अनुकूलता दाखवल्याशिवाय दोन्ही पक्षाचे नेते तशा प्रतिक्रिया देणार नाहीत, हेही तेवढंच खरं आहे.